आणि आता एक राजकीय बातमी. अजित पवारांच्या पक्षाचे आमदार नवाब मलिक आता आणखीन एक मोठी खेळी खेळण्याच्या तयारीत आहेत. आपला मतदारसंघ बदलून Mankhurd Shivaji Nagar विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमींच्या विरोधात ते निवडणूक लढवणार आहेत. Ajit Pawar यांनी या संदर्भात निर्णय घेतल्याचं सूत्रांनी साम टीव्हीला सांगितलंय. तर नवाब मलिक त्यांच्या पारंपरिक मतदारसंघातून म्हणजेच अणुशक्तीनगरमधून त्यांची मुलगी Sana Khan यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवणार असल्याचीही माहिती मिळतेय. अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीत सहभागी झाल्यानंतर लोकसभेत त्यांना मुस्लिम मतांचा फटका बसला होता. त्यामुळे आगामी निवडणुकीत मताधिक्य वाढवण्यासाठी Ajit Pawar मुस्लिम समाजातील आठ उमेदवार रिंगणात उतरवणार असल्याची सूत्रांची माहिती आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.